आपल्या अध्यात्मामध्ये पितरांना सगळ्यात जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. जसं आपल्या कुळाचं रक्षण कुलस्वामिनी करते, त्याच प्रकारे आपल्या कुळाचं म्हणतात ना उद्धार करणं आणि समोर नेणं हे पितरांचं काम असतं. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांचं आपल्या या swami realization चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व पितृ अमावस्येविषयी मी बोलणार आहे. मी लगातार 2-3 दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण खूप जण मला नेहमी विचारतात, ताई पितरांचा जबरदस्त दोष आहे, मुलाचं लग्न होत नाही, घरामध्ये चांगल्या गोष्टी घडत नाही, शुभ आणि लाभ आम्हाला मिळत नाही आणि पिढी ना पिढी झालं दरिद्रता आहे, संतान प्राप्ती नाही आहे, मग अशा वेळेस काय करायला पाहिजे आणि आपल्यामुळे पितरांची एवढी सेवासुद्धा होत नाही, मग काय करायला पाहिजे? तर वर्षातून एक वेळा येणारी ही सर्व पितृ अमावस्या आपल्याला मोक्ष देत असते. या दिवशी आपल्याला काय करायला पाहिजे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. खूप जण पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि मला कमेंट करतात, ताई हे कसं करू ते कसं करू. मी 100% प्रयत्न करत असते की आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊ, पण ते मला एवढं पॉसिबल नसतं. तर आपल्याला सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबरला करायची आहे. मग आपण त्या दिवशी काय करायला पाहिजे? संध्याकाळी जसं अमावस्या सुरू राहणार आहे, 1 तारखेला सुरू होणार आहे, तर 2 तारखेला संध्याकाळी सूर्य भगवान डुबल्याच्या नंतर आपल्या आजूबाजूला नदी असतं, तलाव असतं. खूप जण म्हणतील आता ते तर नाही आहे, विहीर असेल तिथं गेले तरी चालेल, पण याला नदी किंवा विहीरच लागणार आहे. मग आपल्याला संध्याकाळी तिथे जायचं आहे आणि एक मातीचा दिवा न्यायचा आहे. याच्यामध्ये सरसो राईचं तेल टाकायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर 2 अगरबत्ती सोबत न्यायच्या आणि त्या नदीच्या काठी तुम्ही बसणार, त्या हा दिवा तुम्ही जेव्हा तिथे पेटवणार तर याचं मुख दक्षिण दिशेकडे असलं पाहिजे. दक्षिण दिशेकडे आपण असा दिवा करणार आहे, 2 अगरबत्त्या घेणार आहे आणि त्या 3 वेळा ओवाळणार आहे पितरांना, आपल्या पितरांचं स्मरण करत करत. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे, असं 5 वेळा पितरांच्या नावानं ते नदीकाठी पाणी सोडायचं आहे. हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे अंधारामध्ये. असं म्हणतात सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्या गावाजवळ जिथेही नदी असो, तलाव असो, विहीर असो, तिथे आपले पितरच या दिवशी येतात आणि ते अंधारात जातात. म्हणून त्यांना दिवा जेव्हा तुम्ही लावता तर त्यांना तुम्ही मार्ग दाखवता आणि त्यांना उजेड देता आणि ते मग आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या मुलांना आशीर्वाद देतात. हा उपाय तुम्ही करा. दरवर्षी सर्व पितृ अमावस्येला हा उपाय करायचा आहे. मी मागच्या वर्षी सुद्धा आपल्या चॅनलवर हा उपाय शेअर केला होता. घरच्या एक कोणत्याही लेडीज म्हणा, जेंट्स, कोणीही हा उपाय जाऊन नदी काठी करू शकतं, पण करायचा आहे. खूप जण म्हणतात मग आमच्याजवळ नाही आहे, काय करावं काय नाही, तर तुम्ही तुमच्याच घरी पाणी प्यायचा जो माठ असतो तिथे सुद्धा हा उपाय केला तरी चालेल. पण या दिव्याचं मुख दक्षिण दिशेकडे असलं पाहिजे, कारण दक्षिण दिशा आपण त्यांना काय सांगत आहे की तुम्ही या दिशेनं, यमाच्या दिशेनं, मोक्षाच्या दरवाजाने जा आणि आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्या. काही पितरच असतात ना की म्हणतात ना त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली पण त्यांना मरण मिळालं, अपघाती मेले, कोणी काही म्हणा की क्रोधामुळे जीव गेलाय, मग ते पित्रच आपल्याला कधीच असं म्हणतात ना की आपल्याला चांगली बुद्धी नाही देत. मग आपल्याला तर त्यांच्याकडनं पाहिजे आहे आशीर्वाद, म्हणून पितरांची सेवा केली जाते. आणि बघा याच दिवशी होत असेल तर काहीतरी कोणीतरी गरीब असेल त्याला फळ दान करू शकता, कपडे दान करू शकता, हे सुद्धा करा. आपल्याला कर्मानुसार सुद्धा पितरांचं करायचं आहे, तेव्हाच आपल्याला आशीर्वाद मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.